संशयित दूषित कफ आणि यामुळे नागपुरात मध्य ऑगस्टपासून आतापर्यंत एकूण तब्बल 19 रुग्णांचे मृत्यू झालेत. त्यापैकी 13 रुग्ण मध्य प्रदेशातील आणि महाराष्ट्रात 6 रुग्ण आहेत. यांचं वयोगट 0 ते 16 वर्ष. आज नागपूरच्या विविध रुग्णालयात एकूण 12 रुग्ण दाखल आहेत. यावर्षी मध्य ऑगस्टपासून हे रुग्ण येण्यास सुरुवात झाली आहे. मध्य प्रदेशातील 13 रुग्ण हे संशयित दूषित कफ सिरपमुळे असल्याचा संशय व्यक्त होतोय, कारण त्या सर्वांना लघवी त्रास, किडनी फेल्युअर आणि मेंदूला सूज अशी लक्षणं होती. महाराष्ट्रातील रुग्णांना ही लक्षणं नव्हती हे विशेष. एकूण 36 केसेसपैकी हे 19 मृत्यू झालेले आहेत आणि त्यात 13 मध्य प्रदेशातील संशयित दूषित कफ सिरप संबंधी लक्षणं असलेले आहेत. मध्य प्रदेशातील या 13 पैकी 12 छिंदवाडा इथले आणि 1 सिवनी इथला आहे. सध्या 12 रुग्ण दाखल आहेत. दिल्लीची वैद्यकीय टीम लवकरच नागपुरात येणार आहे. काही रुग्ण अद्याप सुद्धा व्हेंटिलेटरवर आहेत. नागपुरात विषारी कफ सिरपमुळे एकाचा मृत्यू झालाय. दिल्लीचं पाहणी पथक आता नागपुरात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, काय अधिक माहिती आहे?
या संपूर्ण प्रकरणामध्ये सगळ्यात मोठी माहिती आणि बातमी अशी आहे की आतापर्यंत 19 लहान मुलांचा मृत्यू हा नागपूरच्या government medical college hospital, AIIMS, All India Institute of Medical Sciences आणि एक खासगी रुग्णालय असा झालेला आहे. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि 19 हे लहान मुलं जे आहे यांचा मृत्यू झाल्याची माहिती नागपूर महानगरपालिकेचे जे वैद्यकीय आरोग्य अधिकारी दीपक सेलवकर यांनी दिली आहे. हे जे संपूर्ण प्रकरण आहे अत्यंत गंभीर होत चाललेलं आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये कोल्डिफ नावाचं जे एक कफ सिरप होतं ते देण्यात आलं आणि त्याच्यामध्ये जे मटेरियल वापरण्यात आलं होतं तयार करण्यासाठी ते इंडस्ट्रीयल वापरण्यात आलं होतं. त्यामुळे यातले द्रव्य पदार्थ काही हे दूषित होते, त्यामुळे या मुलांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यासोबतच हे जे कोल्डिफ नावाचं जे सिरप देण्यात आलं त्यामुळे किडनी फेल्युअर अनेक मुलांचं झालं आणि मल्टिपल ऑर्गन फेल्युअर सुद्धा झालं. त्यामुळे 19 मुलांचा मृत्यू आतापर्यंत झालाय. त्यासोबतच NCDC ची एक दिल्लीची टीम येणार आहे आणि टीम सुद्धा सगळी माहिती जी आहे ती देणार आहे. यासोबतच आता 36 पैकी 36 मुलं एकूण जे आहे या प्रकरणामध्ये आतापर्यंत दाखल झाले होते आणि 36 पैकी 19 जणांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. पण यात मध्य प्रदेशमधले हे सगळे रुग्ण आहेत आणि मध्य प्रदेशमधले हे रुग्ण नागपूरच्या GMC government medical college hospital आणि AIIMS All India Institute of Medical Sciences इथे दाखल होते आणि मध्य प्रदेशला लागूनच नागपूर जिल्हा आहे, छिंदवाडा जिल्हा आहे, इथे नागपूरमध्ये हे रेफर केले होते.
निश्चितच प्रवीण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.